नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Palus शहराचा सर्वांगीण व जलद गतीने विकास साधायचा असेल तर पालिकेची सत्ता राष्ट्रवादीला एक हाती द्या. पलूस शहरातील कोणत्याही विकास कामाला निधीची कमतरता भासू देणार नाही, असा ठाम शब्द खासदार व राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी व्यक्त केला आहे. महायुतीच्या प्रचारसभेत मार्गदर्शन करताना त्यांनी विरोधकांवर जोरदार टीका करत पलूसच्या जनतेला विकासाच्या राजकारणाला मत देण्याचं आवाहन केलंय. शहराच्या पायाभूत सुविधा, पाणी पुरवठा, रस्ते, बाजारपेठेचा आधुनिकीकरण, औद्योगिक संधी अशा सर्व क्षेत्रात भरीव बदल घडवण्याची क्षमता महायुतीकडे असून केंद्र व राज्य सरकारचा पाठिंबा असल्याने पलूसला विकासाचा नवा वेध मिळणार असल्याचं त्यांनी नमूद केलंय. या सभेस जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील, कृष्णत मोकळे, संदीप ठोंबरे, निलेश येसुगडे, सारंग माने यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभले. महायुतीच्या एकसंघ शक्तीचे दर्शन घडवणारी ही सभा पलूसच्या राजकीय वातावरणात विशेष ठरली.
ज्यांचं मनोगत ऐकण्यासाठी आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात आणि ज्यांच्या जिभेवर सरस्वती नांदते असे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशचे अध्यक्ष सन्माननीय खासदार तटकरे साहेब, निलेश भैया, आदरणीय वहिनी साहेब आणि सर्व मान्यवर लतीफ भैया, तुम्ही ज्या संख्येने इथं उपस्थित आहात, मला जाणीव आहे की या शहरातले काही प्रश्न हे निश्चितपणानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातूनच सुटणार आहेत, कारण घड्याळ या चिन्हावर तुम्ही निवडणूक लढवत आहात. या ठिकाणी जो विकास आराखडा त्या ठिकाणी विरोधक बघून ज्या पद्धतीने टाकण्यात आलेला आहे, अनेक चांगले लोक त्या विकास आराखड्याने बाधित आहेत, त्या सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका आम्ही त्या ठिकाणी तुम्ही आशीर्वाद दिलात की पहिल्या मिटिंगलाच त्या संदर्भामध्ये तुम्हाला अपेक्षित असलेला निर्णय ही बॉडी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची घेईल असा शब्द या जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून मी आपल्याला या ठिकाणी देतो आणि आदरणीय तटकरे साहेबांना विनंती करतो आपल्याला त्यांनी मार्गदर्शन करावं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष.
दोन तारखेला होणाऱ्या पलूस नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना युतीच्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने विजय करा यासाठी जी सभा या ठिकाणी होते आहे, या अभूतपूर्व सभेसाठी या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्ह्याचे अध्यक्ष माझे सहकारी निशिकांतजी, शहराहून आलेले माझे दुसरे सहकारी नाईक साहेब, जगदाळेजी, पक्षाचे सरचिटणीस लतीफ तांबोळी, आपल्या पक्षाच्या उमेदवार ज्योत्स्नाताई, पोपटराव मोरे, प्रकाश पाटील, संदीप ठोंबरे साऱ्यांच्या वतीने ज्यांनी मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं, निलेशचं नाव घेतलं, सर्व उमेदवार, सर्व सन्माननीय व्यासपीठ, पत्रकार मित्र आणि अभूतपूर्व संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या तमाम मतदार बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, एकेकाळी डॉक्टर पतंगराव कदमाने या मतदारसंघाचं नेतृत्व केलं, माझे त्यांच्याही जिव्हाळ्याचे संबंध राहिले. राजकारणामध्ये वावरत असताना प्रत्येक जण आपापली राजकीय भूमिका त्या निमित्ताने घेत असतो. आम्ही सर्वांनी मिळून त्या कालावधीमध्ये बहुजन समाजाच्या व्यापक हितासाठी सत्तेमध्ये सहभागी होण्याचा निर्णय अजितदादांच्या नेतृत्वाखाली घेतला आणि संबंध महाराष्ट्रातल्या एक दमदार विचाराची तरुण कार्यकर्त्यांची फळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे सुद्धा उभी राहिली. मगाशी आमच्या निलेशजींचं मनोगत या ठिकाणी ऐकलं. अगोदरच्या शिरा आणि अर्चनाच्या सभेमुळे वेळेवरती या ठिकाणी पोहोचू शकलो नाही याची दिलगिरी आहे. पण ज्यावेळेला ज्योत्स्नाताई आणि माझे असंख्य सहकारी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची साठी मी या ठिकाणी आलेलो आहे. उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये वेगवेगळे प्रश्न सोडवण्यासाठीच आम्ही सर्वजण ठामपणाने उभे राहणार आहोत. एकेकाचा दुष्काळी असलेला हा सगळा परिसर आता ओलिताखाली आला. स्वाभाविकपणाने वेगवेगळे प्रश्न एका बाजूला सुटत असतात, परंतु नागरिकांचा एक टप्पा गाठल्याच्या नंतर तालुक्याच्या ठिकाणी ग्रामीण भागातली जनता त्यावेळेला येत असते, त्यावेळेला अनेक गोष्टींचा मुकाबला त्यांना त्या निमित्ताने करावा लागत असतो. मगाशी आमच्या विधानसभा अध्यक्षांनी सांगितलं, ज्याचा उल्लेख निशिकांतजींनी आज सुद्धा या ठिकाणी केला, या शहराचा जो काही विकास आराखडा केलेला आहे त्याच्यामध्ये अनेक काही नागरिकांच्या तक्रारी आहेत. एकेकाळी मी नव्याण्णव ते दोन हजार चार या सालापर्यंत नगर विकास खात्याचा राज्यमंत्री होतो. क वर्ग नगरपालिकेचे महाराष्ट्रातले रखडलेले अनेक विकासाचे आराखडे त्यावेळेला मी मंजूर करण्याचं काम केलं. मुंबई शहराचा सुद्धा विकासाचा आराखडा मंजूर करताना विलासरावजी मुख्यमंत्री होते. पुण्यासारख्या शहराची हद्दवाढ असेल, गुंठेवाडीचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न सोडवण्याचं काम पंचवीस वर्षापूर्वी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला करतात. त्यामुळे क वर्ग नगरपालिकेच्या मूलभूत समस्या काय, केवळ गटार आणि पुरता किंवा पाण्याच्या पुरता सीमित प्रश्न नसतात. नागरिकांना एक विशिष्ट टप्पा गाठल्याच्या नंतर अनेक अनेक बाबी त्याच्यातून प्रकाशाने निर्माण होत असतात. त्याची सोडवणूक करण्याचं काम हे त्यावेळेला लोकनियुक्त प्रतिनिधीला करावं लागत असतं. खरं तर या निवडणुका दोन हजार एकवीस सालामध्येच अपेक्षित होत्या, परंतु दुर्दैवाने या ना त्या कालावधीमध्ये गेल्या चार पाच वर्षामध्ये या निवडणुका झाल्या नाहीत. अशा वेळेला नागरिकांच्या अपेक्षा मोठ्या प्रमाणावरती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून असतात. या शहरासाठी सुद्धा अनेक वेळा निधी उपलब्ध करून दिला अजितदादांनी, राज्याचे अर्थमंत्री म्हणून उपलब्ध करून दिला. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला यश मिळालं राज्यभरामध्ये, महायुतीला फारसं यश मिळू शकलं नाही.
सतरा जागांच्या वरतीच महायुती त्यावेळेला यशस्वी झाली. त्यामुळे अनेकांना असं वाटलं की राज्यामध्ये पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार आहे, परंतु महायुतीच्या माध्यमातून एक क्रांतिकारी योजना महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्या प्रथम त्या ठिकाणी आली. तुमचा आणि माझा महाराष्ट्र शिवरायांचा महाराष्ट्र, शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता, अठरा पगड जातीला बालाबर्तदारांसोबत घेत हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवरायांनी केली. एक मे एकोणीसशे साठ साली संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश स्वर्गीय चव्हाण साहेबांनी आणला आणि एक वेगळ्या पद्धतीचं सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्याचं काम त्यांनी केलं. शाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता हे महाराष्ट्राचं ब्रीदवाक्य लक्षामध्ये ठेवत देशभरामध्ये या राज्याची एक वेगळी ओळख असलेली आपल्याला पाहायला मिळू शकते. अशा वेळेला विविध विकासाच्या कामाला गती देणं, मला अभिमान वाटतो या व्यासपीठावरती मला बोलताना की पंच्याऐंशी साली म्हणजे चाळीस वर्षापूर्वी वसंतदादा पाटील राज्याचे त्यावेळेला मुख्यमंत्री होते. त्यांनी ज्या वेळेला राज्यामध्ये चारशे पेक्षा जास्त जागा काँग्रेसच्या आल्या त्या त्याला काँग्रेस पक्षाची उमेदवारी मला चाळीस वर्षापूर्वी दिली. त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीने समाजामध्ये काम करण्याची मानसिकता दाखवल्याच्या नंतर अनेक प्रश्नाची माहिती त्या निमित्ताने मिळत असते. पलूसच्या इतिहासात इतकी जाहीर प्रचंड सभा होणं याचा अर्थ ज्या पद्धतीने ज्या हिमतीने या निवडणुकीला सामोरं जाण्याचं आपण ठरवलेलं आहे त्याचा निर्णय देण्याचा कौल आज या पलूसच्या मतदारांनी घेतला आहे असं जर का मी म्हटलं तर काही चुकीचं ठरू शकणार नाही. अनेक प्रकारचे उकल उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये करायचे. विकास आराखडा त्या माध्यमातून लोकांच्या मनामध्ये असलेले वेगवेगळे प्रश्न ते दृष्टिकोनातून सुद्धा नगरपालिका हा त्याच्यातला महत्वाचा गाभा राहत असतो. विकास आराखड्यामध्ये करावयाचे बदल असतील, विकास आराखडा मंजूर होत असताना काही ज्यांच्यावरती अन्याय झाला असेल, राज्य सरकारच्याकडे योग्य ती दाद मागण्याचा प्रयत्न उद्याच्या कालावधीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी होईल. पण यावेळेला या प्रश्नाची उघड करण्यासाठी नगरपालिका महत्वाची. विधानसभेच्या निवडणुकीला ज्याला आम्ही समोर गेलो त्यावेळेला एक क्रांतिकारी योजना या शाहू फुले आंबेडकरांच्या शिवशाहू फुले आंबेडकरच्या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा अंमलात आणण्याचं काम त्या कालावधीमध्ये अजितदादांनी ही योजना ज्यावेळेला सभागृहामध्ये घोषित केली, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना घोषित केल्यानंतर विरोधकांनी आवाज उठवली की लाडकी बहीण योजना जर का राबवण्याचं काम सरकार करेल तर महाराष्ट्र कर्जबाजारी होईल, महाराष्ट्र बँकरप्ट होईल, महाराष्ट्राला पगार देण्यासाठी पैसे उरणार नाही. निग्रही पद्धतीने ज्या पद्धतीने अजितदादांनी योजना त्यावेळेला घोषित केली, आदिती तटकरे माझी मुलगी आहे म्हणून मी या ठिकाणी बोलत नाही, पण आज महाराष्ट्रातल्या जवळपास अडीच कोटी माई माऊलींच्याकडे आज त्या योजनेच्या मार्फत स्वतःच्या स्वावलंबी जीवनाचा वैचारिक पाया घडवण्याचं काम त्या कालावधीमध्ये झालं असं जर काय म्हटलं तर चुकीचं ठरू शकणार नाही.
अनेकांनी टीका टिप्पणी केली, अनेकांनी सांगितले की आज महिला भगिनीचा अभिमान त्या ठिकाणी विकत घेतला जातोय पंधराशे रुपयामध्ये. तो प्रश्न त्या पंधराशे रुपयाचा नव्हता. ज्या पोटतिडकीने, ज्या सोशिकतेने, कुटुंबास्तर पद्धतीने एक भगिनी आपल्या कुटुंबाची उभारणी करण्याचा प्रयत्न करत असते, त्या भगिनीची सेवा करण्याचं काम बंधुतुल्य म्हणून अजितदादांनी महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून त्या कालावधीमध्ये केलं. हे मला आज नम्रतापूर्वक या ठिकाणी सांगायचं. पण तेवढा पुरता सीमित आपल्याला थांबायचं. उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये पलूस आणि पलूसचा परिसर आता टप्प्याटप्प्याने अधिक मोठ्या प्रमाणावरती बदलला जातोय. कोल्हापूरला रात्रीचा विमानतळाची उतराची सोय त्या ठिकाणी झाली. सहकार या सगळ्या परिसरामध्ये काय नवा अशातला काय भाग नाही, पण नागरिकांच्या ज्यावेळेला मोठ्या प्रमाणावरती वाढतं, नवी शिकलेली पिढी ज्यावेळेला वेगवेगळ्या पद्धतीचे तंत्रज्ञान आत्मसात करते, त्यावेळेला त्यांच्या रोजगाराचे वेगवेगळे प्रश्न सोडवण्याची बांधिलकी ही त्या माध्यमातून घेण्याची आवश्यकता असते. अशा वेळेला कालबद्ध पद्धतीने विकास आराखड्यामध्ये असलेल्या त्रुटी दुरुस्त करत या शहराच्या सर्वांगीण विकासाच्या कामाला आपल्याला त्या निमित्ताने गती द्यायची. मी आज आपल्याला ज्योत्स्नाताई आश्वस्त करतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राज्याचा प्रदेशाध्यक्ष म्हणून उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये पलूसकर आपल्यावरती विश्वास दर्शवतील, त्याला या पाच वर्षामध्ये या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आम्ही सगळेजण प्रामाणिकपणाने करू, हा शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्याला देऊ. प्रश्न एका दिवसामध्ये संपत नसतात, त्यांना बोलू द्या, त्यांची चूक नाही, त्यांनी घेतलेल्या असं झाल्याशिवाय मजा येत नसते सभेला, काय काय नाही असं असतं, त्याच्याने काय फरक होत नसतो. काही माणसं आलेली असतात, काही माणसांच्यावरती परिणाम झालेला असतो, काही माणसं सोडलेली असतात तुमच्या सभेमध्ये अंतर तयार करण्यासाठी. पण आता पलूसकरांनी ठरवलेलं आहे, कुणी किती अडचण निर्माण करण्याचा प्रयत्न केला तरी आपल्याला सत्तेमध्ये बसवायचंच आहे, हा निर्णय त्या ठिकाणी घेण्याचा आपण त्या ठिकाणी पाहतो. समग्र सीमा माणी या B S C M B A त्या आज उच्च विद्याभूषण फरी या ठिकाणी या ठिकाणी उभी राहिली आहे. प्रभाग क्रमांक सात मधून अंजलीताई मोरे आणि भगवंत उर्फ दिगंबर दादा पाटील हे त्या ठिकाणी उभे आहेत. प्रभाग क्रमांक आठ मधून धनाजी कुमार आणि दीपालीताई येसुगुडे ह्या आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादासाठी या ठिकाणी उभे आहेत. प्रभाग क्रमांक नऊ मधून जीवनराव मोरे आणि श्रीमती शुभंगाताई माणी ज्या बी ए आहेत त्या या ठिकाणी उभ्या आहेत. प्रभाग क्रमांक दहा मधून धनंजयजी सूर्यवंशी आणि स्वातीताई चव्हाण या या ठिकाणी उभ्या आहेत. हे सर्व उच्च विद्याभूषित नागरिक तुमच्या सर्वांची सेवा करण्यासाठी कटिबद्ध आहे. फोन करा, बारा वाजून एक मिनिटांनी तुमच्या सेवेसाठी सज्ज असतील असा विश्वास आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्याला देऊ इच्छित आहे. ज्या ठिकाणी घड्याळ असेल तर घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबा आणि आपल्या सर्वांची अत्यंत उत्तम पद्धतीने सेवा करण्याची संधी द्या.
एक ठिकाणी आमच्या धनुष्यबाणाचं चिन्ह या ठिकाणी आहे, त्या धनुष्यबाणाच्या चिन्हावरती सुद्धा बटन दाबत या सर्व सेवाभावी वृत्तीने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे एक जबरदस्त ताकद आपण उभी करावी एवढीच प्रार्थना या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्याला करू इच्छितो आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून या सर्वांच्या पाठीमागे राजकीय ताकद, राज्य सरकारची पूर्णपणाची ताकद आणि अजितदादांच्या माध्यमातून भरीव पद्धतीचा निधी सर्व झालेला विकास आराखडा बदलण्यासाठी हे सर्वजण सज्ज होऊन काम करतील. त्यावेळेला सुनील तटकरे त्यांच्या सोबत असेल असा विश्वास आपल्या सर्वांना देतो. प्रचंड संख्येने या ठिकाणी आपण आलात याच्याबद्दल आपल्या अंतःकरणापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Laxman Patil, seven star news, Ishwarpur.